नमस्कार मित्रांनो, आत्ता 4-5 दिवसापूर्वी एक घटना घडली आंध्र प्रदेशमध्ये. एक आदिवासी विभागातले आदिवासी माणसं होते, त्यांना पैसे नव्हते, तर त्यांनी एका माणसाकडून 25,000 रुपये घेतले. 25,000 रुपये घेतल्यानंतर त्या 25,000 रुपयाचे व्याज झालं 45,000 रुपये त्या माणसाने केलं. मग त्यांचं व्याज फेडणं त्यांना होईना. मग त्यांनी काय केलं, तो माणूस म्हणला की एक मुलगा ठेवा तुमचा कामाला. तर त्यांनी त्या ठिकाणी त्यांचा मुलगा कामाला ठेवला. तर मुलगा कामाला ठेवला, त्यांनी ते पैसे जमा झाले आणि पैसे त्याचे घेऊन गेले. घेऊन गेल्यानंतर त्याच्या घरी गेल्यानंतर ते म्हणले तुमचा मुलगा इथं नाही आहे, तो काम सोडून गेला आहे आणि इथं नाही आहे तो. <clears throat> कधी मग म्हणले नाही दवाखान्यात गेला, आजारी आहे, ते बाहेरच्या दवाखान्यात आहे, असं असं त्याला म्हणजे वेगवेगळे अनेक कारणं सांगायला लागली. तर मित्रांनो मला हे सांगायचं, गरिबी एवढी वाईट असते ना माणसाच्या पाठीला पुंजलेली, सगळ्यात वाईट दयनीय अवस्था गरिबीत होती. तुमच्याकडे जर पैसे असले तर तुम्हाला तुमच्याजवळ लाख लोकं चिकटतील आणि तुमच्याकडे पैसे जर नसले तुमच्यापाशी कुत्रं थांबणार नाही. म्हणजे इतकी दयनीय अवस्था ह्या पैशाने आणि माणसाने करून ठेवलेली मित्रांनो. इथं या जगात माणुसकी ही शिल्लक राहिलेली नाही. तर त्या बिचाऱ्याने त्याच्याकडून काम करून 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 24 घंटे काम करून करून अक्षरशः त्याची अवस्था मला त्याला मरणारा टेकवला त्याला आणि त्याच्यामध्ये मरून गेला. आणि त्याला मरून गेल्यानंतर त्याने त्याला कुठंतरी त्या ठिकाणी खड्डा घेतला आणि त्या ठिकाणी त्याला पुरून टाकलं. पण जेव्हा हे केव्हा कळलं, जेव्हा हे लोक त्यांच्या आदिवासी विकास मंत्र्याकडे गेले तेव्हा त्याला समजलं. तर मित्रांनो असे किस्से, ही झाली घटना आंध्र प्रदेशची. असे किस्से महाराष्ट्रातसुद्धा घडतात. मी स्वतः समक्ष बघितलेत. एक आत्ता महाराष्ट्रातली मला सोलापूर साईडला कुठे घडली घडली घटना होती. एक रेल्वे स्टेशनवर जे माणसं असतात बघा, कधी कामाला येतात, सापडतात, काही पिणारे असतील किंवा असं कामाला असतील, कामाला येणारे असतील, तर ती मी घटना चांगली पाहिलेली. तर त्या ठिकाणची 9-10 माणसं पकडून आणले, एका कॉन्ट्रॅक्टरने त्यांना ते माणसं दिले. तो माणूस त्या माणसाला घेऊन <clears throat> त्यांना विहिरीचं काम करायला लावलं. तर विहिरीचं काम करायला लावलं, त्यांच्या पायाला साखळदंड बांधले होते. म्हणजे तिने फक्त विहिरीत जायचं, विहिरीतलं काम काढून झाल्यानंतर त्यांना वर आणायचं, त्याला मोकार दारू पाजायची आणि त्यांना जेवायला द्यायचं, असं काम चाललं होतं. आणि त्यातल्या ते एका पायाच्या पायावर दगड पडला होता, पण तरी त्याला त्याला गोळी औषध उपचार दिला नाही, त्याच्या पाया अक्षरशः सडायला लागला होता. पण चुकून एकदा काय झालं, त्या साखळदंडाने बांधलेल्या माणसांना त्याला एक माणूस चुकून सुटला गेला. त्याच्याकडून सुटल्या गेल्यानंतर तो घरी पळून गेला. <coughs> पळून गेल्यानंतर तो त्याच्या घरी गेला, घरी सांगितलं त्याच्यामध्ये त्याचा अजून एक भाऊ होता, चुलत भाऊ, तो त्या ठिकाणी कामाला होता. मग तो त्याला सापडला. मग ते पोलिसाकडे गेले, मग पोलीस आले, मग ते 9-10 जण कामगार सोडले. अक्षरशः त्यांना एक रुपया नाही, त्यांना दारू पाजायची, फक्त काय ते साधं जेवण खाऊ घालायची, काम करून घ्यायची, एक रुपया देत नाही. अशा घटना आपल्या महाराष्ट्रातसुद्धा घडलेल्या आहेत. आणि आणखी एक सांगतो, आता आपण जेव्हा जेव्हा मजूर भेटत नाही तेव्हा असं आता माझ्या गावातसुद्धा अशा काही घटना होतात.
लोक तिकडून 9-9, 10-10 कामगार आणतात. त्या कामगारांना आलेला माहीत नसतं हा माणूस पैसे देणार आहे का नाही आहे, काय करतं. ते एक अक्षरशः महिना महिनाभर काम करून घेतात, जेवण घालतात आणि ज्यावेळेस काम संपतं वावरातलं, त्याला पैसे द्यायचे पाहिजे ते त्यावेळेस अक्षरशः त्या माणसांना एक रुपयाही देत नाही. इतक्या नीच, इतक्या खालच्या पातळीचे लोक आज या जगात आहेत मित्रांनो. याचं मला खूप दुःख होतं. त्यामुळं गरिबी इतकी वाईट आहे मित्रांनो, पैशाला खूप महत्त्व आहे मित्रांनो या जगात. आपल्या साध्यापणाला आणि आपल्या गरिबीला ह्या जगात थारा नाही आहे. म्हणून मित्रांनो, आयुष्यात पैसा कमवणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून मला वाटतं गरिबी ही पाठीला पुंजलेली दरिद्री आहे. हिच्यामुळं माणूस सक्सेस होऊ शकत नाही आणि हिच्यामुळं आपल्याजवळ दोन लोक येऊ शकत नाहीत. तुमच्या पैसा असून द्या, तुमच्या कशी जसं कसं मुंग्या गुळाला जाऊन चिकटतात तसे माणसं तुमचे ऑटोमॅटिक कनेक्ट होतात मित्रांनो. त्यामुळं गरिबीपासून, गरिबी जरी असली तर तिच्यापासून तुम्हाला श्रीमंती कशी होईल यासाठी तुम्ही रात्रंदिवस कष्ट करा. असे कोणाच्या हाताखाली गुलामीसारखी कामं करू नका मित्रांनो. माझं बोलण्याचं हा उद्देश आहे का काहीतरी व्यवसाय करा, काहीतरी करा, पण असं जिथं आपली फसवणूक होईल अशा ठिकाणी तुम्ही जाऊ नका. आता तुम्ही एका ठिकाणी कामाला चालला आणि ते तुम्हाला असं गुलामगिरीचं काम करून घेतलं आणि तुम्हाला डांबून ठेवलं, अशा घटना लय होतात. माणूस वैतागलेला असतो, कामाला जातो आणि त्या ठिकाणी त्याला डांबून ठेवलं जातं, काम करून घेतं, फोन नसतो, कॉन्टॅक्ट नसतो, त्यावेळेस आईवडिलांना कळत नाही कुठे गेला आहे मुलगा. अशा घटना घडलेल्या आहेत. यापासून तुम्ही लांब राहा. धन्यवाद मित्रांनो.